पंढरपूर रोडवरती हिरव्यागार वनराई रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेला हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी चिकन थाळी मच्छी थाळी राईस प्लेट गावरान चिकन थाळी काळा मसाला तंदुरी चिकन टिक्का त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉन व्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर यामध्ये स्पेशल चिकन 65 फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये तसंच वाढदिवस ॲनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र असे हॉलची सुविधा उपलब्ध चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल भेट देऊया आमचा पत्ता पंढरपूर करकम रोड शंकरनगर करकम संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 बोला कोणतं सुरुवात करावं <ोड़ी> घेतलेला राम सत्पुती यांना देण्याचं मताधिक्य देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे याच वेळी तालुक्यातील काही विकास कामांबाबत ही आपण या ठिकाणी मांडणी केलेली काही अपेक्षा सांगितले काय सांगाल आपण कुठल्या अपेक्षा व्यक्त केल्या आम्ही इथं अपेक्षा या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाण्याचा ता प्रश्न एक अनगरसह दहा गावे ह्याला सुप्रमा द्यायचं आहे सा ते सांगितलेलं आहे एक शिना आणि भीमा नदी आमच्या मतदार मतदारसंघात जाते त्या दोन्ही नद्यावर बॅरेज बंधारे बांधावी ही एक मागणी केलेली आहे आणि तिसरी मागणी भीमा आणि भो शिला आणि भोगवत ह्याचा जो जोड कालवा आहे हा ही एक आमची मागणी प्रस्तावित आहे ग सरकारकडे ती मंजूर करावी अशा प्रकारच्या आम्ही मागण्या के केलेल्या <laughs> आहेत आमचे आमदार अनेक वर्ष त्यासाठी प्रयत्न करत आहेत ते योजना मार्गी लागल्या आहेत त्या लवकरात लवकर मंजूर कराव्या याच्यासाठी आता ह्या दोघांनी प्रयत्न करावा अशी आम्ही मागणी आहे भविष्यामध्ये आमच्या निवडणुकीपर्यंत सात तारखेला मतदान होईपर्यंत आपली अशी चिकून राहील जे काही महाराज गट आहेत राष्ट्रवादीमध्ये इथं पण थोडी गटबाजी आहे या सर्वांची समजूत काढण्यात यशस्वी होईल नाही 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 गल्लत होती भोल तालुक्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये गटबाजी नाही आहे जो घड्याला मत टाकतो तो त्या तालुक्यातला राष्ट्रवादचा कार्यकर्ता आहे त्यामुळं तशी कुठलीही गल्लत करू नका मेहरबान करून माझ्या तालुक्यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये गटबाजी नाही राष्ट्रवादीमध्ये तुमच्या डोक्यातनं ते काढा मेहरबान करून मीडियावाल्यांनी कोणीतरी एखाद्यानं आपल्या कॅमेरा पुढं यावं म्हणून करता काय म्हणत असेल तर ते गहू नये परंतु इथं गटबाजी नसल्यामुळेच तीन आमदार या तालुक्यातील मतदारांनी राष्ट्रवादीचे अपरिचित दिलेले आहेत निवडून आणि आघाडीचा धर्मसुद्धा या तालुक्यातील मतदारांनी गेली तीन चार निवडणुका पाळलेल्या आहे तसाच याही वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोहोळ तालुक्यातील कार्यकर्ता आणि मतदार हे रामभो सातपुतेना प्रचंड मताधिक्य देऊन तो पाळणार आहे तारखेला दिसणार आहे खूप काही लांब नाही आहे आम्ही इथं असणार आहे तुम्ही इथं असणार आहे आपल्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं होतं की मालकाचा आदेश आल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही हे त्यांची एक भावना असती परंतु आज मी त्यांना सांगितलेलं आहे आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्त्यांना माहितीच आहे की आम्ही आघाडीचा धर्म तंतोतंत पाळणारी माणसं आहोत आम्ही सत्तेपेक्षा संपत्तीपेक्षा विचाराला विचाराला मानणारी माणसं आहोत आणि दिलेला शब्द पाळणं ही या मोहोळ तालुक्याचा लौकिक आहे आणि तो लौकिक आम्ही कधीही बाद होऊ देणार नाही मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर थोडी मोहोळ तालुक्यातून मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला आंदोलना मिळालं होतं अहो प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान असतो तो इथं मराठा समाज असो किंवा आदर समाज असो त्यांना त्यांच्या समाजाचा अभिमान असतो आपल्या समाजाला माग आपल्या समाजाला काहीतरी मिळावं म्हणून ते प्रयत्न करत असतात ते काही गैर नाही आहे परंतु हा तालुका पुरोगामी विचाराचा आहे त्यामुळे इथं आरक्षणाचा आणि कुठलाही मुद्दा आणला तर इथला कार्यकर्ता मतदार हा बाबुरा अण्णांच्या विचारात तयार झाला असल्यामुळं त्याचा कुठलाही परिणाम हा या ठिकाणी आरक्षणाचा मोहोळ तालुक्यातील मतदारामध्ये कार्यकर्त्यामध्ये होणार नाही कांदा निर्यात बंदी इथे उत्पादनावर लागलेले निर्बंध यासह अनेक प्रश्नांमुळे शेतकऱ्यांमध्ये थोडी नाराजी व्यक्त होत होती ही नाराजी दूर करण्यात या प्रचार काळाला शेतकऱ्यांना असं वाटतं असं आहे की देश चालवताना एखादी दुसरी गोष्ट मागे पुढे होती याचा अर्थ शेतकऱ्यांना फार फासालाच लावायला लागलं आहे सरकार असं नाही आहे या तालुक्यात मग आम्ही सांगायचं विसरून गेलो बोलण्याच्या भागात परंतु जी कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना आहे की जी सोलापूर जिल्ह्याला वरदाई ठरणारी आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याला वरदाई ठरणारी आहे सांगलीलाच वरदायी ठरणार ती योजना मार्गी लावण्याचं काम या सरकारनं आणि प्रामुख्यानं अजितदादानी आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी केलेले आहे ह्याच्यावरून लक्षात येतं की लोक शेतकऱ्यासाठी काय करत आहेत शेतकऱ्याच्या घरात मुलं आहेत फार सुषित वेगळ्याच्या घरात मुलं आहेत रोज वाचतात पेपर सगळं करतात त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्यांच्या मनामध्ये या सरकारबद्दल किंवा अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसबद्दल किंवा शिंदेसाहेबाबद्दल कुठलाही नाराजी नाही आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा समावेश झालेला आहे भाजपही आता आपला मित्र पक्ष झालेला आहे या तालुक्यातील भाजपच्याच काही नेते मंडळींनी तुम्हाला प्रत्येक निवडणुकीत विरोध करू असा एक निर्धार व्यक्त केलेला होतं तर तो आता भाजपचे वरिष्ठ त्यांना कुठेतरी दटावतील असं वाटतं का मी आघाडीचा धर्म पाळणारा माणूस आहे आणि आमच्या आमच्या तालुक्यातले प्रश्न सोडवायला किंवा आमच्या आमच्या तालुक्यातले मतभेद मिटवायला आम्ही समर्थ आहे ना त्यामुळं कशाला अडचणीत वरिष्ठ नेत्यांना एवढ्या छोट्या कारणासाठी आणायचं हे फार मामुली कारण आहे त्यामुळे ह्या कारणाला फारसा मी महत्त्व देत नाही